मित्रांनो, रामकृष्ण हरी. मित्रांनो, लाईव्हला या सर्व, तर लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मेसेज मित्रांनो, रामकृष्ण हरी, लाईव्हला मेसेज करा. सर्वांना लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. रामकृष्ण हरी मित्रांनो. चला मित्रांनो, लाईव्हला स्वागत. रिप्लाय झालाय. मी यूट्यूब लाईव्हला ये. काय ये? थांबा. राजा भीमकाची. राजा भीमकाची. हाय हर्षू, बोला. हाय. अरे हर्षू, काय झालं? कुठल्या गोष्टीचा राग आलाय? मी फक्त कोणालाही मी असं हे नाही, एक व्हिडिओ ट्रेंडिंग जाण्यासाठी व्हिडिओ बनवायला लागलोय, त्या गोष्टीचा राग आला काय? हा हर्षू, मी कधीच बाबा कोणाला वाईट वाटावं असं काय विषय नाही. अक्षरशः सांगतो, व्हिडिओ ट्रेंडिंगला पाहिजे, सगळ्यांचं लाईव्हला चांगलं हे चाललंय नाही. मग असं काय, म्हणजे काय चूक झाली असेल तर ते सांगा ना. काय कसं होतंय, वाईट वाटतंय ना. एक फॉलोअर्स कमी झाले की एक तर फॉलोअर्स वाढवायसाठी, सबस्क्राईब वाढवायसाठी, कारण आपलीच माणसं जर फॉलोअर्स, आपलीच मित्र जर फॉलो हे कमत असेल तर त्रास होतो ना.
नाही, चेष्टा नाही आहे. अक्षरशः सांगतो, लई झीज झालोय. अक्षरशः स्वप्न पूर्ण करायचे आहेत. आणि जी व्हिडिओ आता बनवालोय, ह्या व्हिडिओमध्ये काय आपल्या मित्रासनी नाही, पण अक्षरशः माझ्या बाबतीत ज्या घडलेल्या गोष्टी आहेत ना 2020 नंतर, त्या गोष्टीसाठी व्हिडिओ बनवायला लागलोय. लई दिवस गप बसलो आता. 2020-21 नंतर ज्या घडल्या गोष्टी ना, जे भोगटलोय, त्याबद्दल व्हिडिओ बनवतोय. त्या बाबतीत असं मित्रांना काय कोणाला हे नाही. हो, हो, नाही, होय. असं बाबा कोणाला वाईट नाही, कसं आहे, अक्षरशः 2021 नंतर ज्या गोष्टी झाल्या ते विसरू शकत नाही ना माणूस. आणि स्पष्टीकरणासाठी म्हणजे तुला परत कधीतरी इंस्टाग्रामला सांगेन, त्यात काय वाद नाही. सगळ्या गोष्टी जर सविस्तर सांगायला झाल्या तर. पण ते एवढा की 2021 नंतर लय हाल झाले. हो. सगळ्यांनी परीक्षा बघितल्यावर केली 2021 नंतर. आयुष्यात म्हणतो एवढी परीक्षा दिल्यावर झाली आहे की सांगू नकोस. त्यामुळं त्या आता एवढं लोकांचा विचार करून शांत बसत होतो, आपलेच आपलेच, पण आता नाही. आता चॅनल ग्रोथला न्यायचा, चॅनल मोनोटाईज करायचा, ह्यासाठी सगळं बंद करायचं, सगळ्यांचा विषय करायचा, आपला विषय फक्त हे, त्यासाठी चालू आहे सगळं हे. कोणाला असं बाबा कोणाला विचारून नाही किंवा कोणाला राग येईल ह्यासाठी मी व्हिडिओ नाही, फक्त चॅनल मोनोटायझेशनसाठी. आणि दुसरी गोष्ट, 2019 नंतर जे झाले त्रास, त्या त्रासामुळं व्हिडिओ बनवतोय. तुला काल ते तू जे झालं त्यात मला वाटलं यायला काय हिला तुला कशाला बोलेन मी ते त्या विषयी. कालचा व्हिडिओ मेसेज मेसेज अक्षरशः इंस्टाग्राम आणि फेसबुकला नाही काम करत अजून. इंस्टाग्राम परत यूट्यूबचे दोन चॅनल मोनिटायझेशन न्यायचे आहेत. इंस्टाग्रामला बी मोनिटायझेशन करायचं आहे, त्यासाठी चालू आहे सगळं हे. युट्यूबचं तर आता काम झालं, मोठ्या व्हिडिओचं बी काम झाले. जवळजवळ गणपतीच्या एंडिंग नंतर ते व्हिडिओ पडतील. होय, गणपतीच्या एंडिंग नंतर मोठे व्हिडिओ पडणार, कारण कसं आहे, जरा एक काम चालू आहे, ते काम गणपतीवर होतंय, झाले की मग ते व्हिडिओ जे शूटिंग चालू आहे व्हिडिओचे, त्यानंतर हे करणार आहे. नाही, ह्या गोष्टीवर तुला हर्षू अक्षर सांगतो तुला, ह्या गोष्टी आहे ना, इंस्टाग्राम तुला मेसेज केला तर चालेल काय? सगळं इंस्टाग्रामला व्यवस्थित सांगतो. त्या लाईव्हला सांगणं चुकीचं आहे, कारण की लाईव्हवर लय जणांचा डोळा आहे. काय जण हे असतात आणि ती फक्त मला पकडाय ह्याच्यातच आहेत. मी हिटलिस्टला आहे. कॉल कर कुठं, इंस्टाग्रामला? तू कर, काय विषय नाही. तू एक थांब. ए तू वही दे, वही दे आणि पिशवी दे.
अगरबत्ती आण.
हो मॅडम, अगरबत्ती घेऊन येतो.
तुला नीट बायको संग बोलायला तरी होत नाही.
असं होईल का ग?
आणि समज तुझ्या अशा कारणाने बायको जर घर सोडून गेली.
आता तुझ्या दूध पिशवी आणि ह्याच्यासाठीच करावं. असं का बोलतेस तू? लाज वाटावी, लाज वाटावी तुला, लाज. चालतंय, मी कधी करू? तू करतेस, तू कर कॉल. नमस्कार, नमस्कार बांगी साहेब, नमस्कार. तीन वॉचिंग. हो करू. काय झालं? काय हो, आराम बसलाय? नमस्कार बांगी साहेब. नाही चालतं, तू कर, नाही तर मी हे इंस्टाग्रामला मेसेज होतो मग नंतर. तो सांग, नंतर सांगतो, काय अडचण नाही. नंतर सांगतो काय अडचण नाही. हे आपले मित्रच आहेत, बांगी साहेब मित्रच आहेत. हे आपले खास मित्र आहेत. यांचं काय, कायमही आपल्या लाईव्हला येतात, कायम आपल्या लाईव्हला असतात त्यांनी. बांगी साहेब आपल्या दादा आपल्या कायम लाईव्हला असतात आणि आपले ह्याने पहिल्यापासून सबस्क्राईब हे आहेत. कोण आहेत हे? कोण आहे? दोन लाईक. कुठून, कुठे राहता? बनगी, बनगी, बनगी. हो दादा, सॉरी दादा. काय बांगीच आहे म्हणजे बनगी काय असते. सॉरी दादा. कुठे राहता दादा? दादा, कुठे राहता तुम्ही? कोण मी काय? पूर्वला, सोलापूरला. हा, हे आमच्या गावाकडले आहेत, तिकडले, आमच्या गावाकडले ते बांगी साहेब. Okay, okay. ते आपले खास मित्रच आहेत.
चिन्ह सुटली व्हय?
मग नमस्कार वांगे, चहा पाणी झालं काय? हाय हाय हाय. चहा पाणी झालं काय सगळ्यांचं? का काय झालं? काय चूक झाल्या काय माझ्याकडं? हा, मी विचार ID आहे कॉल तुला नंतर. ओके, चालते चालते, कधी बी कॉल कर, काय अडचण नाही. माझं ऑनलाईन असते, ऑनलाईन आहे. इन्स्टा ID माझी असते, कधी बी कर, काय विषय नाही. चालते चालते, काय अडचण नाही, काय अडचण नाही. मला वाटलं काय, अरे मला एक टेन्शन आजचं, एक तर फॉलोअर्स वाढवालोय, इंस्टाग्राम ID grow करालोय, परत युट्यूबला हे करालोय आणि काय असं आपलीच मित्र अनफॉलो करायला त्रास होतोय ना. नाही करत गे, नाही मेसेज करत नाही गे, नाही करत. मला कसं झालंय, आपलीच फॉलोअर्स हे झालं म्हणलं जरा हे होतंय ना. आणि कसं आहे आता, हो, कारण कसं आहे, लय जिमलोय जवळजवळ 2020-19 नंतर एवढं हे केलोय की काय सांगू नकोस. आणि त्या गोष्टीला लय प्रयत्न चालू आहेत. हो हो हो, चालते. तू कधी बी हे कर, काय अडचण नाही. कधी बी हे कर, मेसेज कर, कॉल कर, काय अडचण नाही, मी असतोय. आणि सांगतो काय कशा गोष्टी, काही गोष्टी आहेत ना ह्या लाईव्हला सांगता येत नाहीत, त्यावेळेस सांगतो. मग काय आहे, ठीक आहे. मला बाकी काय नाही, त्या व्हिडिओमुळे मला वाटलं काय मी व्हिडिओ कोणासाठी हे कसं असते, त्रास झालाय म्हणून व्हिडिओ बनवते. दूध पिशवी आणि दूध पिशवी आणि काय झालं होतं, अगरबत्ती पुडा. ठीक आहे. हो, चांगले आहेत सबस्क्रायबर, चांगले आहेत आता. पण अचानक सगळं काय म्हणतात, नशिबानं मोनोटाईज झालेलं चॅनल डिमोनोटाईज झाले, त्यामुळं आणि परत पहिल्यापासून कष्ट चालू आहेत. सबस्क्रायबर आहेत पण कष्ट चालू आहेत अजून.
अरे कसं आहे, लय झाले लई ते करायचं तर चॅनल मोनिटाईज करायचं. ओके, एक मिनिट देतो. आ दूध पिशवी दिला, चा हे दिला, अगरबत्ती पुडा दिला. मोठा द्या, चांगला वासाचा द्या. Pin message. आ एक मिनिट, ब्लू ब्लू, एक मिनिट. आणि बिस्किट पुडा एक द्या. Add to the number pin is S T add you add members. हां, काय दिलाय? ब्लू दिलाय. बिस्किट वर चांगला द्या, ते मॉम्स मॅजिक द्या, मॉम्स मॅजिक. तू हे रिमोट केलं. ओके. हर्ष, हर्षू, मॅसेज कर, काय झालं? मॅसेज कर. Move message change you. Change active use time. ठीक आहे. Message message. आम्ही झालं सगळं. चालतंय, जरा एक मिनिट देते जरा इकडे. वहीला मांडला का? वहीला मांडला.
मला इंद्रायणी तुकडा.
ओके.
बोल काय बोल, लय आहे, लय हे केले. त्यामुळं मला अक्षरशः म्हणून मला वाटलं काय काय चूक झाली काय करणार. हे मित्र चालल्यात एकतर 49 50 होती, त्यात तू हे झाले आणि वाढवायचे प्रयत्न चालू आहेत. त्यासाठी लय काय काय करावं कष्ट. अक्षरशः अजून यूट्यूबसाठी तर लय यूट्यूबला जिंकणार आहे लय. नमस्कार बांगी साहेब, ओके बाय. काय झालं दादा? मला वाटलं राग आला म्हणून तुम्ही चॅनलला आम्हाला हे केलं का काय, म्हणून मी हे केलं. मी व्हिडिओ फक्त अक्षर सांगतो, मला 2020 मध्ये काही नाही होत. मग काय करायचं बोला? व्हिडिओने काही नाही होत. बोला बोला बोला, काय करायचं सांगा. फालतू नाही बनवत, फालतू नाही. आता चालू आहे व्हिडिओ साठी प्रयत्न चालू आहेत. काय काय मालक चालतं बोला की. होय, लाईव्ह चालू आहे युट्यूबला. का हो?
बोला
युट्यूबला आहे.
बोला बोला, तुमचं काम झालं बोल.
लय वेळ लागला. बोला, काय काम बोला.
मोटर करताय का मोटर?
मोटर करायची आहे.
हा,
जंगीला आहे की.
जंगीला?
हा, मी जाऊन देणार का? तुम्ही पैसे कमवणार त्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट जंगीला जंगी जंगी मोर नूर जंगी आहे.
जंगी गोवा तो मामा. नूर?
हा.
तो नूर जंगी.
हा.
ते जमाल.
त्या
मजूर किती घेतोय?
आपल्याला वायर म्हणजे घेतोय, वायर म्हणजे मजुरी घेतोय.
किती?
बनव. हे बघा, मला मेसेज फक्त काय बरं, काय माझ्याकडे काय चूक झाली काय? मी मेसेज मला एवढंच काय, अरे मला एवढंच हे झालं की अरे म्हणलं आपले मित्र, त्यात काय विषय आहे? काय झालं? ओ येतो परत. आणि नाही होत. तेच. करू फक्त. ओके. नमस्कार मित्रांनो, मेसेज करा चला. Blue video.
आ, होय, निवांत.